तर असं नाही बाबा, ती मोठी सिस्टर आहे ना बाबा. हा बेला,
हा मी सेकंड मम्मा आहे बेलाची.
हा अगं बाई. तर कसं वाटलं तू? नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे सकाळचे दहा आणि परिबेला दोन्ही स्कूलला गेलेले आहेत. आता फक्त माझं किचनचाच आवरून झालेला आहे. खूप पसारा होता. तुम्ही काल बघितला बेलाचा बर्थडे, खूप छान सेलिब्रेट झाला आणि तुम्हा सर्वांचे नेहमीसारखे खूप छान छान कमेंट्स आले आणि मला एक दोन परत कमेंट्स आल्या होत्या का तुम्ही घरात का बरं बर्थडे सेलिब्रेट केला. तर मी ऑलरेडी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं का यावेळेस आम्हाला घरातच बर्थडे सेलिब्रेट करायचा होता. यावेळेस या अगोदर आम्ही परिबेलाचे खूप छान छान बर्थडे सेलिब्रेट केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि पण आम्हाला वाटलं यावेळेस घरात करू, बघू नंतर पॉसिबल झालं तर मग नेक्स्ट टाईम परत आपण जसं करायचं तसं करूया. तर मग अशा पद्धतीने आम्ही बर्थडे सेलिब्रेट केला होता. आणि आता हॉलचा आवरायचा आहे आणि तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे डेकोरेशन वगैरे जे केलेलं आहे ते काढायचं आहे. तर आता ते आवरण्याचं राहिलेलं आहे माझं, म्हणून मग हळूहळू करते. किचनचं सगळं माझं आवरून झालं, एकदम टापटीप आवरून झालेलं आहे. किचनचं मी ते फ्लोअर आवरून घेतलं होतं, पण मग जी भांडी वगैरे होती ना एक्स्ट्राची ती मला लावायची होती, मग ते सगळं आवरून घेतलं, क्लीन वगैरे केलं, स्प्रे वगैरे मारून ते क्लीन करायला एक तास लागतो. किचनचं फक्त आवरायला मला एक तास लागतो. आणि मी आता हॉलमध्ये आले आहे तर म्हटलं चला व्हिडिओलासुद्धा सुरुवात करते आणि हे डेकोरेशनसुद्धा काढून घेते. हे जे बलून वगैरे आहे, परिबेला सकाळी उठल्या उठल्या खेळत होत्या, त्यांना म्हटलं चला आता आवरायचं आहे, स्कूलला जायचं आहे, तर चला आता हे जे डेकोरेशनचं सामान आहे ते मी सगळं काढून वगैरे घेते. आणि ही इथलं आवरायला पण मला थोडा वेळ लागणार, म्हणून मग मी म्हटलं लवकर सुरुवात करते आवरायला, म्हणजे कसं मग स्वयंपाक पण वेळेवर होईल, घरातलं आवरणं पण वेळेवर होईल आणि बाकीच्या दिवसभराच्या ज्या गोष्टी असतात त्या पण आपल्याला करता येतात. चला, काल बेलाचा वाढदिवस होता, छान डेकोरेशनसुद्धा केलं होतं, पण वाढदिवसाच्या दिवशी आम्ही सगळे खूप दमलो होतो. डेकोरेशनचं पण काम होतं, घरातली कामं होती, स्वयंपाक, मनोजचं ऑफिसचं काम, तर हे सगळं करता करता स्वयंपाक झाल्याच्या नंतर, जेवण झाल्याच्या नंतर अजिबात एनर्जी नव्हती बाकी काय आवरायचं. म्हणून मग मी विचार केला का आपण हे सर्व दुसऱ्या दिवशीच आवरू. सकाळी किचनचं थोडंफार आवरलं होतं, थोडंफार राहिलं होतं आणि हॉलमध्ये जेवढी बलून वगैरे होती ती काढून घेतली होती मी आणि अशी साईडला हॉलमध्ये तशीच एका साईडला ठेवून दिली मी. आणि हे जे फोटोज आहे बेलाचे जे प्रिंट केले होते, तर तुम्हाला माहिती ते रिबीनला मी असे व्यवस्थित स्टिक केले होते, पण त्याला टेप लावला होता, तर भिंतीवर तसाच टेप होता, तर मग ते फोटोज काढता काढता ते टेपसुद्धा मी काढत होते. आणि मागच्या वर्षी या टेपमुळेच आपली भिंत खराब झाली होती. मी आणि मनोजने, तुम्ही बघितलं असेल ते व्हिडिओ, हॉलचा आणि किचनचा आम्ही कलर दिला होता, आम्ही दोघांनी कलर दिला होता दोघांनी मिळून. आणि तेव्हापासून मी खूप काळजी घेते का असा कोणताही डाग नको लागायला किंवा परत तशी भिंत खराब व्हायला नको. आणि परिबेलाला पण मी हातात असा स्केच पेन वगैरे असा देत नाही का त्यांना मी आव आवर्जून सांगते का भिंतीला असं कलर वगैरे करायचा नाही, त्याच्यामुळे भिंत खूप खराब होते आणि आपल्याला परत कलर वगैरे द्यावा लागणार. कारण ही कलरची कामं म्हटली का तर ती मेहनतीचीच कामं असतात, तर त्यामुळे मग मी थोडीफार काळजी घेत असते. तर भिंतीला जेवढा पण आहे ना टेप होता तो मी सगळा काढून घेतलेला आहे, पण थोडाफार राहिला होता तर मध्ये मध्ये मी काढत होते. आणि जेवढे पण हे फोटोज प्रिंट केलेले होते तर मी विचार केला का त्याचं काय करायचं, तर मी नंतर असं ठरवलं का मोठी फ्रेम करूया ग्लासची आणि त्यामध्ये हे फोटो स्टिक करूया. आणि तिचा बर्थडे, तिचा फिफ्थ बर्थडे होता तर काहीतरी स्पेशल करायचं होतं आम्हा सर्वांना, म्हणून मग ते फोटोज मी प्रिंट केले होते. आणि हे सर्व मी काढून घेतलं आणि रिबीनला जेवढे पण जे फोटोज होते ते हळूहळू मी काढत होते, कारण की काय झालं ते ग्लूमुळे ना ते फोटोज त्या रिबीनला खूप असे स्ट्रॉंगली स्टिक झाले होते. तर मग त्याचं वरचं स्टिकर निघून जायला नको म्हणून हळूहळू मी काढणं सुरू केलं, पण याच्यामध्ये मला ना थोडासा उशीर लागला. आणि जे एनवलप होतं फोटोसोबत तर त्यामध्येच मी हे फोटोज ठेवून देणार. जेव्हा आम्ही फ्रेम बनवू तर तेव्हा तुमच्यासोबत मी नक्की शेअर करणार. आणि बलून्स वगैरे जे ऑलरेडी मी ना सोफ्यावरच ठेवले होते, म्हणजे सोफ्याच्या एका बाजूला ठेवले होते. तर मी ते परिबेलासाठी विचार करत होते का खेळण्यासाठी ठेवूया आपण, का गार्डनमध्ये कधीतरी खेळतील त्या, म्हणजे एक दोन असं ठेवूया खेळायला जस्ट, असा मी विचार केला. तर नंतर माझ्या लक्षात आलं का त्या दोघी काही खेळणार नाही, म्हणून मग हे जेवढे पण बलून्स आहे ते आपण पिननेच फोडून टाकूया आणि तो कचरा आहे तो पण मला व्यवस्थित लगेच भरता येईल आणि हॉलमधलं सगळं मला आवरता येईल. आणि म्हणजे ते आवरून झालं ना तर मग कसा पसारा दिसत नाही आणि एकदम कसं घर चकाचक असलं तर तेवढंच प्रसन्न वाटतं. म्हणून मग माझं घर मी नेहमी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करते. कितीही वेळ लागला काय लागला तरी पण मग मला जे स्वच्छ दिसलं ना तर मग मला खरंच खूप फ्रेश आणि एकदम चांगलं वाटतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी अगोदर करून घेतल्या मी आणि त्यानंतर साईड बाय साईड मला घरात अजून काय कामं करायची आहे आज दिवसभरात ते पण मी विचार करत असते. आणि आपल्या बायकांचं तसंच असतं, आपण एक काम जरी करत असलो तरी पण डोक्यात त्यांना दुसरं कामं चालू असतात, हे करायचं ते करायचं एका पाठोपाठ. आणि हो, सोफ्याचं सगळं व्यवस्थित आवरून झालं. आणि मगाशीच तुम्हाला म्हटलं जेवढे पण बलून्स आहे ते बलून्स मी पिनने सगळे फोडून घेते. आणि जे गोल्डन कलरचं तुम्हाला दिसते ते आम्ही छान डेकोरेशनसाठी यूज केलं होतं, तर ते ॲक्च्युली ना ते खराब झालं होतं, म्हणजे तो गुंता झाला होता त्याचा. तर मग मी विचार केला का त्याचा काही यूज होणार नाही आता, म्हणून ते आपण टाकूनच देऊया. आणि हा जेवढा कचरा आहे, बलून तर मी फोडतेच आहे, पण जेवढा कचरा आहे तो पण साईड बाय साईड मी लगेचच भरून ठेवत होते. म्हणून मग पटापट पटापट मी बलून फोडले. आणि पण एवढं चांगलं आहे का बेलाने आल्याच्यानंतर विचारलं नाही मला तर तू ब बलून का बरं ठेवले नाही माझ्यासाठी खेळण्यासाठी. तर तेवढं चांगलं आहे, नाही तर ती रडली असती. परत मग एक दोन बलून मला तिच्यासाठी ना फुलून द्यावे लागले असते. आता हा जो पिंक कलरचा तुम्हाला हॅपी बर्थडेचा बलून दिसतोय तर तो मी फोडला नाही, तुम्हाला वाटला का चांगला आहे आणि बेलाला जर खेळायचा असेल तर त्याच्यासोबत बेला खेळू शकते. आणि हे मी आता बघितलं तर सगळं खराब झालं होतं, तर ते मी फोल्ड करून एका साईडला ठेवून देणार. हॉलचं स्वच्छ आवरून झालेलं आहे आणि हा जो क्लॉक आहे तो आता मी भिंतीला लावून देणार, त्याच्या जागेवर लावून देणार. क्लीन करून झाल्याच्या नंतर आपला हॉल असा दिसतोय आता. सगळं आवरून तर झालं, तुम्ही बघितलं. आणि अगोदर किती पसारा होता आणि आज मस्त ऊन पडलेलं आहे आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. मस्त ऊन पडले आज. काही ठिकाणी घराचं काम सुद्धा चालू आहे. काल तुम्हाला दाखवलं सकाळी ऊन पडलं होतं, संध्याकाळी खूप पाऊस झाला, तर सोफ्यावरच्या ज्या या गाद्या आहेत त्या ओल्या झाल्या होत्या आणि आज परत सकाळी खूप छान ऊन पडलं म्हणून दोन खुर्च्यांवर मी या गाद्या सुकायला ठेवल्या होत्या आणि छान सुकल्यासुद्धा होत्या. एका साईडची थोडीशी ओली राहिली होती म्हणून मग मी परत अशी पलटी केली. तर सकाळी मी थोडा वेळ उन्हात बसते, पण आज वेळच मिळाला नव्हता, तर मग त्यानिमित्ताने मी इथे आता परत गार्डनमध्ये आले आणि पंधरा वीस मिनटं उन्हातच होते आणि राऊंड मारत होते अशीच. आणि राऊंड मारता मारता मी बघितलं का आपले जे नेबर आहे त्यांच्या गार्डनमध्ये चेरीचंसुद्धा झाड आहे, इवन ॲपलचंसुद्धा आहे, स्ट्रॉबेरीचंसुद्धा झाड आहे. तर त्यांच्या झाडालासुद्धा ॲपल्स आली होती आणि चेरीसुद्धा आल्या होत्या. आणि आपलं गार्डनमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं का ॲपल्स यायला सुरुवात झालेली आहे आणि थोडे ॲपल्ससुद्धा मोठे झालेले आहेत, तर ते तुम्हाला पॉसिबल झालं तर उद्याच्या व्लॉगमध्ये दाखवणार. आज स्वयंपाकाला खूप उशीर झाला, बारा वाजलेले आहेत आणि इथे भात लावलेला आहे, मी पीठसुद्धा मळून ठेवलेलं आहे आणि मी बनवत आहे गवारची भाजी. काल तुम्ही तुम्ही बघितलं थोडंफार सामान घेऊन आले होते मी, तर इंडियन स्टोअरला सुद्धा गेले होते कारण की तिथूनच मी केसर आंबे वगैरे आणले होते. तर तिथे गवार मला फ्रेश दिसली तर मग मी ती आणली आणि म्हटलं तीच भाजीला बनवूया. आणि मटकी पण ऑलरेडी तुम्ही बघितली होती का मटकी पण मी बनवली होती रश्श्याची, तर अजून अर्धी मटकी मी फ्रीजमध्ये ठेवलेली आहे. तर पॉसिबल झालं तर मग मी संध्याकाळी मटकीची भाजी बनवणार. आणि आमरस बनवला होता तर तो उरला होता, तो मी फ्रीजमध्ये ठेवला होता, आता बाहेर काढून ठेवला. जेवण झाल्याच्या नंतर आम्ही आमरस तो पूर्ण फिनिश करून टाकू. आणि आंबे खरंच खूप गोड होते, जास्त साखर सुद्धा मला टाकावी लागली नाही. तर चला आता पटकन स्वयंपाक करून घेते आणि हिरव्या मसाल्यात बनवणार आहे मी गवारची भाजी. चला.
स्वयंपाक झालेला आहे, साडेबारा झालेले आहे. मनोजला आणि बेलाला मी जेवण वाढलेलं आहे, जेवण करायला सुरुवात केलेली आहे त्यांनी आणि आम्ही पण आता जेवण करायला बसते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. आता साडेचार वाजलेले आहेत. मगाशी परी आली आणि आता ती थोडा वेळ जेवण करायला बसते. आणि आता मला गार्डनमध्ये सुद्धा जायचं आहे, झाडांना पाणी द्यायचं आहे. कडक ऊन पडलेलं आहे एकदम, तर ते देईल. त्यानंतर मग चहा ठेवायचा आहे. मनोजचं अजून ऑफिसचं काम चालू आहे, टी ब्रेक झालेला आहे त्यांचा, पण कंटिन्यू मीटिंग असल्यामुळे ते अजून आलेले नाही आहे. तर मी विचार केला तोपर्यंत झाडांना पाणी देऊन देते आणि त्यानंतर मग मला चहा ठेवता येईल. आणि बेला अजून झोपलेली आहे, ती अजून एक तासाने उठेल. तिला झोपून मला असं वाटतं ऑलमोस्ट दोन अडीच तास झालेले आहे. ते दोन अडीच किंवा तीन तास पण झोपते ती दुपारी कधी कधी. तर सकाळपासून मी हे उन्हात ठेवले होते, आता मी ते जागेवर ठेवून देते. याच्यामधलं जेवढं पण पाणी आहे कमी झालं ते आता. परीला जस्ट जेवायला दिलं मी आणि चहासुद्धा झालेला आहे. चहा घेते. मनोजला पण चहा आणि ब्रेड छान क्रिस्पी करून दिले, त्यावर थोडंसं असं तूप वगैरे लावलं आणि ते पण आता चहा घेतील आणि ब्रेड वगैरे खातील. मी घेते चहा आणि आता वाजलेले आहे पावणे पाच. चला, परी इथे स्टडी करायला बसले आहे. इथे मल्टिप्लिकेशन सॉल्व करते ती आणि बेला इथे स्टडी करत बसली. इथे पण वन टू टेन तिला मी करायला सांगितलेलं आहे. तर इथे तिची वेगळी स्टडी चालू आहे. आणि आता वाजलेले आहे साडेसहा. आता जोपर्यंत माझा स्वयंपाक होणार नाही तोपर्यंत या दोघी स्टडी करत बसतील. नंतर मग जेवणाची तयारी, म्हणजे जेवण करतील त्या दोघी. आणि या दोघींचा नाईट ड्रेस बघा, मॅचिंग मॅचिंग आहे पिंक कलरचा. तर तुम्हाला मी मगाशीच सांगितलं, जोपर्यंत आता माझा पूर्ण स्वयंपाक होणार नाही तोपर्यंत या दोघी स्टडी करतील. आणि मनोजचं अजून ऑफिसचं काम चालू आहे. साडेसहा वाजत आलेले आहे, ते बघा साडेसहा झालेले आहे ऑलरेडी. आणि सात साडेसातपर्यंत आता मनोज ऑफिसचं काम करत बसतात. सध्या तुम्हाला सांगितलं त्यांना काम जास्त आहे. आणि पण मनोजची एक गोष्ट खूप आवडते मला, त्यांना जरा पण वेळ मिळाला ना तर ते लगेचच घरातलं थोडंफार असलं ना तर लगेच हेल्प करतात. आता उदाहरणार्थ झालं तर गार्डनमध्ये ना ग्रास कट करायचा होता, तर टी ब्रेक होता, त्या अर्ध्या तासामध्ये त्यांनी लगेच ग्रास कट करून घेतला वीस मिनिटामध्ये. तर त्यांना जसा वेळ मिळाला ना ते लगेच काम करतात. म्हणजे आता लंच ब्रेक जरी असला ना एक तासाचा, मग त्याच्यामध्ये मग थोडंफार मला व्हिडिओ शूट करणं असो किंवा काही घरातली थोडीफार कामं असले तर ते त्याच्यामध्ये पण ते हेल्प करतात. तर मनोजची ती गोष्ट मला खूप आवडते, म्हणजे थोडा पण असं वेळ ते वाया घालवत नाही, काही ना काही त्या त्या वेळेमध्ये ते काही ना काही करत असतात. त्यामुळे एवढ्या सगळ्या गोष्टी मनोजला करता करता येतात आणि जमतात सुद्धा. भरपूर जण म्हणतात का मनोज दादा त्यांचं ऑफिसचं काम सांभाळून सगळ्या गोष्टी करतात, तर ही खरी गोष्ट आहे. त्यांना थोडासा वेळ जरी मिळाला ना तरी पण ते त्या वेळेला कसं यूज करायचं हे मनोजकडनं शिकलं पाहिजे खरंच. तर चांगलं वाटतं मला ते. तर चला आता मी ना स्वयंपाकाची तयारी करते. किचनचं थोडंफार आवरून घेतलेलं आहे आणि हॉलचं पण आवरून घेतलं आणि या दोघींचं ऑलरेडी खाणं झालेलं आहे. संध्याकाळचा जो नाश्ता वगैरे ते दोघींचं झालेलं आहे. तर आता बघते भाजीला काय आहे आणि नंतर तुम्हाला सुद्धा दाखवते. परिबेलासाठी मी कॉर्न भाजते, एकच कॉर्न होता तर हाफ हाफ करून देईल दोघींना. आणि मी आता संध्याकाळसाठी मस्त बनवत आहे मटार पुलाव. दुपारी बघितलं तुम्ही गवारची भाजी, चपात्या आणि भात बनवलं होतं. आणि दोन्ही टाइम मी नेहमी तुम्हाला म्हणते, दोन्ही टाइम कधी कधी असं वाटलं ना दुपारी खूप हेवी झालेलं आहे जेवण, तर संध्याकाळी असं राईसमध्ये मी काही ना काही बनवत असते. आणि कालचा केक उरलेला आहे, तुम्हाला दाखवते मी. काल आम्ही आमरस बनवला होता, तर तो दुपारी आमरस मी काढून ठेवला होता, तो पण उरला होता, तर तो फिनिश केला आणि हा थोडासा केक राहिलेला आहे. रूम टेम्परेचरवर आल्याच्या नंतर आम्ही जेवण झाल्याच्या नंतर हा केक खाऊ, म्हणजे संपून जाणार हा केक. आणि म्हणूनच छोटासाच मी केक ऑर्डर केला होता आमच्या चौघांसाठी, नाही तर कधी कधी असं होतं आपण जास्तीचा केक ऑर्डर करतो आणि तो वाया जातो, तसं नको व्हायला. तर चला मी पटकन नॉर्मल बनवून घेते, जसं मी बनवते तसं एकदम सिंपल पद्धतीने. मला असं वाटतं मी या अगोदर याची रेसिपी सुद्धा शेअर केलेली आहे. हे बघा, छान मोठे मटार आहे. आणि मटार पुलाव म्हटलं का तर जास्त मटार तर असलेच पाहिजे. कुकरमध्ये मटार पुलाव लावलेला आहे, दोन विसलमध्ये होऊन जाणार. आणि आता वाजलेले आहे सव्वा सात आणि किचनचं पण लगेच तुम्ही बघू शकता आवरून घेतलं मी. मटार पुलाव झालेला आहे, मोकळा झालेला आहे बघा.
काय गं?
चला मग आता आम्ही जेवण करायला बसतो. तर आम्ही तिघी अशा बसलेलो आहोत. जेवण झालं आमचं, त्यानंतर आम्ही केक खाल्ला, दोघींचा ब्रश झालेला आहे. आणि तुम्हाला म्हटलं असं बसलेलं असं दिवसभरात स्कूलमध्ये काय काय झालं तर ते विचारते, तर परी सांगते. आणि बेलाची छान तीन तास झोप झालेली आहे हो ना. आणि आता परी काय करणार थोड्या वेळात?
बुक रीड करते.
हां, बुक रीड करणार. आणि
मी पाच मिनिटं टीव्ही बघेल ना, मग मी बुक रीड करते.
हां, पाच मिनटं ती टी व्ही बघणार आणि त्यानंतर बुक रीड करणार आणि नंतर लवकर झोपणार.
झोपणार.
तर आमचं असं रात्रीचं रुटीन असतं.
माझा मी हे बुक बनवेल.
हां, कर कर तू रीड कर. <laughs> तर असंच आम्ही तिघी बसलो होतो आणि गप्पा वगैरे आमच्या चालू होत्या. आणि मला एक कमेंट अशी आली होती का, कोमलताई परिबेला भांडण करत नाही का? तर असं नाही का त्या दोघी भांडण करत नाही, त्या दोघींचं थोडंफार भांडणं होतात.
रोज भांडण करतो.
हो, थोडंफार भांडणं होतात त्या दोघींची रोज. पण मग कसं मी समजून सांगते, कधी कधी परीला समजतं, परी सांगते तिला समजून. मग त्यानंतर मग लगेच दोघे एकमेकींना सॉरी म्हणतात आणि हग करतात आणि त्यानंतर मग परत सोबत खेळतात. हो ना परी? <laughs> तर पण कधी कधी काय होतं, परी सांगते एखाद्या वेळेस ना बेलाला ही गोष्ट करू नको, तर बेला काय करते मुद्दामून तीच गोष्ट करते. मग कधी कधी परी ना चिडते, हो ना. पण it's okay परी, ती छोटी आहे ना.
हा, मग तेव्हा तेव्हा आपण किचन मध्ये होतो ना, तर मी बेला ओरडली होती ना, मग बेला म्हणले की ना तू काय एवढं ओरडते, माझी मम्मा नाहीये.
हम्म. हा, अशी बोलली. <laughs> हो, तेव्हा तर आम्ही खूप हसलो होतो. बेला परी तिच्यावर ओरडली, नंतर म्हणते तू एवढी का माझ्यावर ओरडते, हळू बोल ना, तू काय माझी मम्मा आहे का?
मला बोल.
हा, परीला ती अशी बोलली. आणि तुम्हाला म्हटलं ना ते अशी काय काय शब्द अशी बोलायला लागले आणि त्यामुळे खूप हसायला येतं. तर मनोजाने आम्ही खूप हसत होतो. तर असं नाही बाबा, ती मोठी सिस्टर आहे ना बाबा. हा बेला,
हा, मी सेकंड मम्मा आहे बेलाची.
हा, अगं बाई. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ?
छान.
अगं त्यांना विचारते मी. तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही बघितलं खूप पसारा होता. आणि जेव्हा पण आपल्या घरात कोणता पण कार्यक्रम असला, आता वाढदिवसच तर नाही सांगत आहे मी, वाढदिवस किंवा काय पूजा वगैरे कोणता कार्यक्रम असला तरी दुसऱ्या दिवशी ना खूप जास्त आवरायचं असतं. आणि ज्या दिवशी कार्यक्रम असतो त्या दिवशी आपण ऑलरेडी आता थोडंफार थकलेलंच असतो, पण दुसऱ्या दिवशी आवरल्याच्या नंतर अजून थोडंफार थकल्यासारखं होतं. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन व्हिडिओ. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye. Remember, you're worth the make sure like and subscribe. Bye.
Remember your ancestors.
Bye.